झुंजार SC 37 news Osmanabad.
नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात दिनांक 15 जुलै 2025च्या उस्मानाबाद, धाराशिव व परिसरातील 10 ठळक घडामोडी. धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील दसमेगाव येथे किरकोळ कारणाने कोयत्याने व लाथाबुक्क्याने मारहाण केल्याने वाशी पोलिसात गुन्हा दाखल. महाराष्ट्रातील मंत्रिमंडळात होणार मोठे बदल. शिंदे गट, अजित पवार गट यांच्यातील होणार फटकळ मंत्र्यांचा पत्ता कट. उमरगा तालुक्यातील पेठसांगवी परिसरातील महिलेच्या विनयभंग, उमरगा पोलिसात गुन्हा दाखल होऊन 24 तासात दोषारोपपत्र न्यायालयातही केले दाखल. जिल्हा परिषद व पंचायत समित्याच्या गण आणि गटात कोणतेही बदल न करता पूर्वीचेच जैसे थे स्थिती ठेवल्यामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापणार, मोठी होणार राजकीय उलथापालथ. प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणारा दीपक काटे सह 7 जण यांचा भाजपाशी काहीही संबंध नाही, महसूल मंत्री बावनकुळे यांनी केले स्पष्ट. शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून शशिकांत शिंदे यांची निवड. शरद पवार यांनी केली शिंदे यांच्या नावाची घोषणा. लोहटा या गावात स्वतंत्र महसुली दर्जा देण्यासाठी कारवाई तात्काळ करण्यात यावी, हा अहवाल 1 महिन्यात सादर करण्याबाबत चे आदेश जिल्हाधिकारी यांनी दखल घेऊन अहवाल करावा, अशी सूचना महसूल मंत्री यांनी दिली. घरकुल योजनेसाठी नव्याने सुरू असलेल्या सर्वच पात्र लाभार्थी यांनी नोंदणी करावी. केंद्राने आपल्याला महाराष्ट्र राज्याला 30 लाख घरे दिल्याचा फायदा करून घ्यावा, तसेच सर्वांनी नोंदणी करावी, फडणवीस यांनी दिली सभागृहात माहिती. गुंतवणूकदाराची फसवणूक केल्या प्रकरणी तात्काळ कारवाई होण्यासाठी स्वतंत्र तपास यंत्रणा तयार करणार असल्याचे मुख्यमंत्री यांनी सभागृहात सांगितले. उमरगा शहरात मस्जिद परिसरात माया रमेश शिंदे यांचा मृतदेह आढळला. पाचंगे नामक आरोपीने दिली खुनाची कबुली. पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले आणि त्यांचे पथक यांनी तपास करीत आहेत. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच झुंजार SC 37 news Osmanabad हा ब्लॉग फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद.